सर, प्लीज समोर या. Yes, yes.
दीपो ज्ञानमिति उक्तम्, अज्ञानं तम उच्यते, तस्मात् दीपावली नूनं ज्ञानानन्दं प्रदायने.
मतलब पॉज नहीं करना अभी, ओके. और राइट हैंड पीछे, लेफ्ट साइड देखना है, sorry, right side, right side, अपनी राइट साइड देखना है. सांस छोड़ते हुए कमर में से नीचे झुकना है, माथा जमीन पर टिकाना है, दोनों हाथ जमीन पर, आंखें बंद, नॉर्मल ब्रीदिंग. धीरे से ऊपर उठना है, दोनों हाथ ऊपर, बाजू में से हाथ खाली कीजिए.
आपल्या इथे खूप सुंदर मी आज पाहिली योगशाळा आहे, त्या माध्यमातून योग प्राणायाम शिकवलेच जात असतील. पण आपण सर्वांनी घरी जाऊन सुद्धा रविवारचा दिवस असला तरी पण वेळेवर उठून आणि योग प्राणायाम केलाच पाहिजे. जो मनुष्य, जो व्यक्ती कोणतीही प्रवृत्ती कायम करतो त्यातून त्याला खूप काही फळ मिळून जात असतं. एक माझ्यासोबतचं एक मी सांगतो तुम्हाला. मी अहमदाबादला हॉस्टेलमध्ये शिकायचो. त्या टायमाला आम्ही लगभग 40 जण होतो शिकायला एक सोबत एक वर्गात. त्यामध्ये एक मुलगा होता, माझा मित्र होता, त्याचं नाव मेहुल होतं. शिकण्यामध्ये दरवेळेस तो कसा तरी 36 टक्क्यांनी पास होऊन जायचा, 36 मार्कांनी पास व्हायचा. पण त्याला एकच छंद होता की योग करायचे. आज आमचा 40चा वर्ग आहे. आज तो एकमेव व्यक्ती असा आहे की तो शिकला नाही पण योग प्राणायाम करीत राहिला तर आज तो सरकारी नोकरीवरती आणि 80,000 पगार कमवतोय. सर्वांमध्ये तो एकच सक्सेस जास्त झाला संस्कृतला. म्हणजे एक वस्तू कोणतीही पकडून ठेवली तर माणूस अवश्यपणे सक्सेस होतच असतो. तर आज मी भगवंताच्या चरणी अशी प्रार्थना करतो, तुमच्या सर्वांमध्ये सूर्याचं तेज ज्या खालती आपण बसलो आहे, सरांनी सांगितलं त्याप्रमाणे एक पृथ्वी एक योग आजचा हा 2025चा एक पॅटर्न स्लोगन आहे. त्याचप्रमाणे पृथ्वीचं सौंदर्य आणि योगचं तुम्हाला शारीरिक सुख प्राप्त हो अशी मी ईश्वर चरणी प्रार्थना करून माझे दोन शब्द संपवतो. आज मी इथे आलो, मला इथे तुम्ही आमंत्रित केलं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असतो. जय स्वामी.